बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स. सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. वैजापूर शहरामध्ये उद्या म्हणजेच तारीख सतरा रोजी सकाळी ठीक दहा वाजता एकनाथराव जाधव यांनी एक नवीन धमाका आयोजित केला. या नवीन धमाक्याचं नाव म्हणजे श्रेया बुगडे. मराठी अभिनेत्री श्रेया बुगडे आपल्या हास्यकलेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक दर्शकांच्या मनावर छाप पाडून आहेत. एकनाथराव जाधव हे सर्वपक्षीय अपक्ष उमेदवार असल्यामुळं उद्या त्यांची जाहीर प्रचार सभा आहे. या प्रचार सभेसाठी ग्रामीण भागातून असंख्य युवक येण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर मराठी अभिनेत्री, हास्य कलाकार श्रेया बुगडे यांची वैजापूरमध्ये भव्य दिव्य अशी सभा एकनाथरावांनी आयोजित केली आहे. या सभेला जास्तीत जास्त गावातील आणि गावखेड्यातील यासह शहरासह अनेक विविध भागातील महिला, माता भगिनी तसेच मतदार वर्ग उपस्थित राहील अशी आशा एकनाथराव जाधव यांनी व्यक्त केली आहे. नेमकं कसा प्रतिसाद मिळतो आणि श्रेया बुगडे येऊन नेमकं कुठला क- कमालीचा चमत्कार करणार, या वैजापूर महासंग्रामाच्या महासंग्रामामध्ये कुठलीही महत्वाची घडामोड घडणार हे पाहणं सुद्धा आता औत्सुक्याचं ठरलं आहे.